Rahul गांधींनी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पक्षावर आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर वोटर चोरी करण्याचे, vote chori करण्याचे आणि हरियाणामध्ये तर सरकारच चोरी करण्याचे आरोप केले. त्यानंतर मागच्या दोन दिवसामध्ये ज्या घटना घडल्या त्यातली महत्वाची घटना म्हणजे काल बिहारमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि यामध्ये आतापर्यंतचं बिहारमधलं सर्वात जास्त मतदान झालं टक्केवारीमध्ये जवळजवळ पासष्ट टक्क्याच्या आसपास. एवढं मतदान आजपर्यंत बिहारमध्ये कधीही विधानसभेच्या निवडणुकीत झालं नव्हतं. या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान झालं ते बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यामध्ये. या एकूण मतदानाबद्दल आपण बोलूच, पण सर्वात महत्वाची गोष्ट घडली आणि आम आदमी पक्षानं जे आरोप केले ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आणि भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, राज्यसभेचे खासदार राकेश सिन्हा यांच्यावर. कारण राकेश सिन्हा यांनी या वर्षीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येच दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत मतदान केलं होतं. त्यांनी आता काल बिहारमधल्या बेगुसरायमध्ये देखील मतदान केलं. यावर आम आदमी पक्षानं आणि काँग्रेसनं असा आरोप केला आहे की राकेश सिन्हा ज्यांनी दोन वेळा मतदान केलं एकाच वर्षात, एका वर्षातल्या दहा महिन्यांमध्ये, हे एक प्रकारे वोट चोरीचा पुरावा आहे. राकेश सिन्हांनी या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, पण ही उत्तरं समाधानकारक आहेत का? हे खरोखर जे काही झालंय ते सगळं इलेक्शन कमिशनच्या भारतीय कायद्याच्या नियमात झालंय काय? या सगळ्या गोष्टींच्या बद्दल चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Rakesh Sinha जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार होते, ज्यांची टर्म दोन हजार चोवीस मध्येच राज्यसभेमध्ये संपली होती. त्यानंतर देखील ते दिल्लीमध्ये राहत होते आणि दिल्लीमध्ये त्यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये विधानसभेला मतदान केलं होतं. त्याचा फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकला होता. काल त्यांनी बिहारमध्ये मतदान केल्यानंतर देखील तो फोटो सोशल मीडियावर टाकला आणि त्याच्यानंतर या चर्चांना उधाण आलं की एकाच वर्षात दोन ठिकाणी मतदान एक व्यक्ती कसा काय करू शकतो. त्यानंतर आम आदमी पक्षाचे सौरभ भारद्वाज यांनी आरोप केला की राकेश सिन्हा हे दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये पॉलिटिकल सायन्सचे शिक्षक आहेत, ते दिल्लीमध्ये राहत असताना देखील बिहारमध्ये मतदान कसं काय करू शकतात, कारण त्यांचं परमनंट रेसिडेन्स हे दिल्लीमध्ये असणार आहे आणि दिल्ली ते बिहार अंतर देखील असं नाही की हे सहजपणे म्हणजे इकडं राहतो आणि इकडं नोकरी करतो असं म्हणता येईल, कारण राकेश सिन्हा आणि राकेश सिन्हांची पत्नी दोघांचंही मतदान या विधानसभेच्या दिल्लीच्या निवडणुकीच्या काळात दिल्लीमध्ये होतं. याला उत्तर देताना राकेश सिन्हांनी असं सांगितलंय की दिल्लीमध्ये निवडणूक झाल्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्येच मी माझं मतदान बदलून बिहारमध्ये करून घेतलंय. तिथल्या कार्यकर्त्यांची मागणी होती की मी बिहारमध्ये यावं, बिहारमध्ये काम करावं, त्यासाठी मी बिहारमध्ये आलो आणि मत-, माझं मतदान मी चेंज करून घेतल्याबद्दलचा जो फॉर्म नंबर चौदा आहे त्यांनी सोशल मीडियावर तो फॉर्म देखील टाकलाय.
आता याला देखील उत्तर देताना आम आदमी पक्षाचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही एका वेळेला दिल्लीमध्ये काम करताय, त्याच वेळेला तुम्ही बिहारमध्ये परमनंट शिफ्ट झालो असं त्या फॉर्ममध्ये कसं काय लिहू शकताय? एक प्रकारे तुम्ही निवडणूक आयोगाला चुकीची माहिती देताय असा आम आदमी पक्षाचा आरोप आहे. याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी देखील लक्षात आली की दिल्ली युनिव्हर्सिटीच्या टीचर्स युनियनच्या निवडणुकीला देखील राकेश सिन्हा उभे राहिले होते, त्यावेळी देखील त्यांनी तिथं मतं मागितली होती. ही घटना सप्टेंबरमधली आहे. म्हणजे त्यांनी जर आपलं परमनंट रेसिडन्स दिल्लीच्या बाहेर शिफ्ट केलं असेल तर ते दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये निवडणुकीला कसे काय उभे राहू शकतात? या गोष्टींच्या बद्दल बरीचशी चर्चा आणि तर्कवितर्क सध्या सोशल मीडियामध्ये सुरू आहेत. पण याला उत्तर देताना राकेश सिन्हा यांनी आणि भारतीय जनता पक्षानं असा एक तर्क मांडलाय की दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग देखील शिकवत होते, त्याचवेळी ते आसाममधून राज्यसभेचे खासदार होते, त्यामुळे त्यांचं नाव आसाममधल्या इलेक्टोरल रोल्सवरती म्हणजे मतदार यादीमध्ये होतं. हे एकाच वेळेला कसं काय शक्य झालं? त्याच पद्धतीनं राकेश सिन्हांनी जे काही केले ते त्या नियमांच्या अधीन राहून केले आणि भारतीय राज्यघटनेच्या नियमामध्ये त्यांनी जी काही ट्रान्सफर झालेली आहे ती झालेली आहे, त्याच्याबद्दलचे कागदपत्र त्यांनी समोर आणलेले आहेत. राकेश सिन्हांनी जरी आपलं मतदान फॉर्म नंबर चौदा भरून ट्रान्सफर करून बिहारमध्ये घेतलं असलं तरी त्यांच्या पत्नीचं मतदान मात्र अजून देखील दिल्लीमध्येच आहे. ही गोष्ट इथं अधोरेखित केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सौरभ भारद्वाज यांनी असाही आरोप केला की फक्त राकेश सिन्हाच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या पूर्वांचल मोर्चाचे जे अध्यक्ष होते संतोष ओझा, ज्यांनी दिल्लीमधल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात ग्रेटर कैलाशमध्ये दिल्लीमध्ये मतदान केलं होतं, त्यांनी आता मात्र बिहारमध्ये जाऊन परत एकदा मतदान केलंय. त्यांचा असा आरोप आहे की अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे लाखो कार्यकर्ते दिल्लीमधून या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये ट्रान्सफर होऊन बिहारमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी तिथं जाऊन बिहारमध्ये देखील मतदान केले. हे एक प्रकारे काँग्रेसनं आणि विरोधी पक्षांनी मागच्या काही महिन्यांपासून जे वोट चोरीचे आरोप केलेले आहेत हे सगळे आरोप या ठिकाणी सिद्ध होतात असं आम आदमी पक्षाचं आणि काँग्रेसचं म्हणणं आहे. आम आदमी पक्षाच्या सौरभ भारद्वाज यांनी असाही प्रश्न विचारला की मागच्या काही महिन्यापूर्वी बिहारमध्ये जी सर नावाची संपूर्ण प्रोसेस पार पडली, ज्यामध्ये बी एल ओ जाऊन प्रत्येक घरामध्ये तिथल्या व्यक्तींचे अकरा डॉक्युमेंट्स चेक करत होते, या अकरा डॉक्युमेंट्सनुसार त्या व्यक्तीला मतदानाचा हक्क दिला जात होता. या सगळ्या प्रोसेसमध्ये राकेश सिन्हा यांना कसं काय बिहारमध्ये मतदान करायला देण्यात आलं, जर ते मागची कितीतरी दशकं बिहारमध्ये राहत नव्हते तरी? या संपूर्ण मुद्द्यावरती आता विरोधी पक्षांनी आपली धार वाढवलेली आहे. मागच्या काही महिन्यापासून जे भारतात वोट चोरीचं वातावरण तापलेलं होतं त्यामध्ये आता बिहारच्या या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधकांना देखील शस्त्र मिळाले. राकेश सिन्हा आणखी काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील अशा पद्धतीनं दुसऱ्यांदा एकाच वर्षात दुसऱ्यांदा मतदान करताना लक्षात आलेले आहेत. मग त्यांचं सगळ्यांचंच मतदान ट्रान्सफर झालं होतं का, की त्यांच्यापैकी काही लोकांची मतदान जी दुबार म-, मतदान नोंदणी झालेली आहे तशा पद्धतीनं काहींची बिहारमध्ये आणि दिल्लीमध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये देखील एकाच वेळी होती. हा सगळा निवडणुकीच्या इलेक्शन कमिशनचा घोळ आहे की हे सगळं जाणून बुजून केलं गेलंय, याबद्दल देखील चौकशी होत राहतील, चर्चा होत राहतील. पण राकेश सिन्हा यांनी मात्र आता असं म्हटलंय की मी हे सगळे आरोप, हे जे खोटे आरोप आहेत ते आम्ही ऐकून घेणार नाही. त्यांनी सांगितलंय की माझी अशा पद्धतीने मानहानी करणाऱ्यांच्या विरोधात मी मानहानीची नोटीस लवकरच देणार आहे. या संपूर्ण मुद्द्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या या नेत्यांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरोखरच अशा पद्धतीनं vote chori झाली असेल काय, की जे झालं ते कायद्याच्या नुसार झालं, संविधानाच्या नुसार झालं, इलेक्शन कमिशनच्या नियमानुसार झालं? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.